पुणे शहरात कोणत्या दहा राज्यातून सर्वात जास्त लोक येतात? मित्रांनो, पुणे हे शहर आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात सुंदर शहरांबरोबर सर्वात श्रीमंत शहरांपैकी एक म्हणूनही ओळखले जाते, जिथे मोठ्या प्रमाणात शिक्षण, I T उद्योग, ऑटोमोबाईल क्षेत्र आणि नोकरीच्या संधीचा फायदा घेण्यासाठी संपूर्ण देशभरातून लोक पुण्यात येत असतात. अशातच आज आपण पुणे शहरात कोणत्या दहा राज्यातून सर्वात जास्त लोक येतात याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, केरळ. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये केरळ राज्यातील लोकांचा दहावा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात नर्सिंग, वैद्यकीय क्षेत्र, I T क्षेत्र आणि व्यावसायिक क्षेत्रात काम करताना पाहायला मिळतील, ज्यात सर्वात जास्त पुण्याच्या हॉस्पिटल्स आणि I T पार्कमध्ये मल्याळी समुदायांची उपस्थिती दिसते. पुणे शहरात केरळ राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण एक ते दोन टक्के म्हणजेच अंदाजे पन्नास हजार ते एक लाखापर्यंत आहे. नंबर नऊ, पश्चिम बंगाल. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये पश्चिम बंगाल या राज्यातील लोकांचा नववा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात शिक्षण, I T आणि संशोधन क्षेत्रात काम करताना पाहायला मिळतील, ज्यात सर्वात जास्त कोरेगाव पार्क आणि कल्याणी नगर परिसरात या समुदायाची उपस्थिती दिसते. पुणे शहरात पश्चिम बंगाल राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण एक ते तीन टक्के म्हणजेच अंदाजे एक ते दोन लाखापर्यंत आहे. नंबर आठ, राजस्थान. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये राजस्थान या राज्यातील लोकांचा आठवा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात शिक्षण आणि छोटे व्यवसाय क्षेत्रात काम करताना पाहायला मिळतील. दिवसेंदिवस राजस्थानी खाद्य संस्कृती ही पुण्यात लोकप्रिय होत आहे. पुणे शहरात राजस्थान राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते तीन टक्के म्हणजेच एक ते दोन लाखापर्यंत आहे. नंबर सात, गुजरात. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये गुजरात या राज्यातील लोकांचा सातवा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात शिक्षण, व्यापार, ऑटोमोबाईल उद्योग आणि मिठाई उद्योग क्षेत्रात काम करताना पाहायला मिळतील, ज्यामुळे पुण्यात गुजराती समुदायाची छोटी पण प्रभावी उपस्थिती आढळून येते. पुणे शहरात गुजरात राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते चार टक्के म्हणजेच अंदाजे एक ते दोन लाखापर्यंत आहे. नंबर सहा, मध्य प्रदेश. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये मध्य प्रदेश या राज्यातील लोकांचा सहावा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात शिक्षण, मजुरी आणि छोटमोठे उद्योग क्षेत्रात काम करताना पाहायला मिळतील. पुणे शहरात मध्य प्रदेश राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते चार टक्के म्हणजेच अंदाजे एक ते दोन लाखापर्यंत आहे. नंबर पाच, तमिळनाडू. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये तमिळनाडू या राज्यातील लोकांचा पाचवा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात I T व्यावसायिक आणि अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रात पाहायला मिळतात, कारण या राज्यातील तरुण तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रासाठी पुण्याला महत्त्व देतात.
तसेच पुणे आणि चेन्नई यांच्यातील व्यावसायिक संबंधही खूप महत्त्वाचे आहेत. पुणे शहरात तमिळनाडू राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण एक ते दोन टक्के म्हणजेच अंदाजे सत्तर ते एक लाखापर्यंत आहे. नंबर चार, आंध्र प्रदेश, तेलंगणा. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातील लोकांचा चौथा क्रमांक लागतो. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात I T क्षेत्रातील संधी आणि अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रात पाहायला मिळतील. तसेच हैदराबाद सारख्या शहराशी पुण्याचे व्यावसायिक संबंधही आहेत. पुणे शहरात आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते चार टक्के म्हणजेच अंदाजे दोन ते तीन लाखापर्यंत आहे. नंबर तीन, कर्नाटक. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये कर्नाटक या राज्यातील लोकांचा तिसरा क्रमांक लागतो. कर्नाटक हे महाराष्ट्राच्या शेजारील राज्य असल्याने बंगळुरूसारख्या शहरातून I T व्यावसायिक, विद्यार्थी आणि व्यापारी पुण्यात येत असतात. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात I T, शिक्षण आणि व्यापार क्षेत्रात पाहायला मिळतील. तसेच बँगलोर यासारख्या शहराशी पुण्याचे व्यावसायिक संबंधही आहेत. पुणे शहरात कर्नाटक राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते पाच टक्के म्हणजेच अंदाजे तीन ते चार लाखापर्यंत आहे. नंबर दोन, बिहार. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये बिहार या राज्यातील लोकांचा दुसरा क्रमांक लागतो. बिहारमधून मोठ्या प्रमाणात मजूर, I T व्यावसायिक आणि विद्यार्थी पुण्यात येत असतात. विशेषतः बांधकाम, उद्योग आणि हिंजवडीसारख्या I T हबमध्ये यांचा समावेश आहे. बिहारमधील तरुण पुण्यातील नोकरीच्या संधी आणि शिक्षणाच्या गुणवत्तेमुळे येथे स्थलांतरित झालेला आहे. पुणे शहरात बिहार राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते सहा टक्के म्हणजेच अंदाजे चार ते सहा लाखापर्यंत आहे. नंबर एक, उत्तर प्रदेश. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये उत्तर प्रदेश या राज्यातील लोकांचा पहिला क्रमांक लागतो. उत्तर प्रदेशमधून पुण्यात मोठ्या संख्येने मजूर, अकुशल कामगार आणि विद्यार्थी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील औद्योगिक क्षेत्रात पाहायला मिळतात. तसेच शिक्षणासाठीही येथे युपीतील विद्यार्थी आकर्षित होतात. या राज्यातील लोक मुख्यतः पुणे शहरात बांधकाम, कारखाने, छोटे व्यवसाय आणि शैक्षणिक संस्था क्षेत्रात पाहायला मिळतात. पुणे शहरात उत्तर प्रदेश राज्यातील लोकांचे संभाव्य प्रमाण दोन ते सहा टक्के म्हणजेच अंदाजे पाच ते सात लाखापर्यंत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरात कोणत्या दहा राज्यातून सर्वात जास्त लोक येतात याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.